एव्हरीवन, तर आज आपण दिवाळीनिमित्त खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इकडं मी गॅसवरती एक मोठी कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक वाटी इतकं दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी इतकी साखर टाकून घेणार आहे. तर दूध, तूप आणि साखर याचं प्रमाण तुम्हाला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे शंकरपाळी तुमची फसणार नाही आणि एकदम छान खुसखुशीत होईल. तर इकडं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मिश्रण थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये बसेल इतका मैदा टाकायचा आहे. तर इकडे मला सात वाटी इतका रवा सॉरी मैदा लागलेला आहे. तर इकडे व्यवस्थित असं कढईमध्ये जास्त मिश्रण झालं होतं, तिकडं मळता येणार नाही, त्यामुळं मी इकडं त्याला क परातीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही इलायची पुडेही त्याच्यामध्ये घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर आमच्या इकडे तर प्लेनच बनवतात, त्यामुळे मी इलायची पूड घातलेली नाही आहे. तर याच्यामध्ये बसेल इतका मैदा टाकून व्यवस्थित असं आपल्याला आपण चपा चपातीचा डो बनवतो तसा डो बनवून घ्यायचा आहे. तर जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही असा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इकडं आपला पीठ मळून झालेला आहे. तर ते पीठ एक पाच मिनटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इकडे मी किचन वाटा व्यवस्थित साफ केलेला आहे, कारण माझ्याकडे पोळपाट छोटा होता तर पोळपाटावर तर करू शकत नाही, त्यामुळं मी इकडं किचन वाट्यावरच करत आहे. तर तुमच्याकडे जर मोठा पोळपाट असेल तर तुम्ही मोठ्या पोळपाटाही पोळपाटावरतीही करू शकता. तर इकडं मी मोठे मोठे उंडे चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेले आहेत आणि ते परातीत आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आणि एक एक उंडा करून आपण आता शंकरपाळ्या करून घेणार आहोत. तर बाकीचे उंडे आपल्याला व्यवस्थित असे कापडाने किंवा भांड्याने झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते पीठ कडक होत नाही वरच्या साईडने. तर इकडं आपण आता चपात चपाती लाटतो तसं लाटून घेणार आहोत. तर चपाती इतकं पातळ लाटायचं नाही आहे. तर आपल्याला असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही फोल्ड केला तर शंकरपाळ्याला छान लेअर सुटते. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही साधे आपलं चपातीसारखी गोल लाटलं तरी चालेल. तर इकडे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जाडसर अशी शंकरपाळी पाडून घ्यायची आहे. जर तुम्ही पातळ शंकरपाळी केली तर ती खुसखुशीत इतकी होत नाही, त्यामुळं इकडे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जाडसर अशा शंकरपाळ्या ठेवायच्या आहेत. तर इकडे व्यवस्थित अशा आपल्याला मीडियम साईजवर चौकोनी आकारात शंकरपाळ्या कट करून घे मी घेत आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत आणि त्या तुम्हाला काढायला एकदम सोप्या जाणार आहेत. तुमचं पीठ व्यवस्थित झालं तर ते एकदम चिटकत नाहीत किंवा छान अशा एकमेकांना चिटकणारही नाहीत. तर व्यवस्थित असं आपल्याला शंकरपाळ्या सगळ्या कट करून घ्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या इकडं कट करून घेतलेल्या आहेत. तर इकडं तो दोन ताट भरून शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर चला आता शंकरपाळ्या तळण्यासाठी मी इकडं क गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि इकडे मी तळण्यासाठी इकडे तेल टाकून घेणार आहे. तर इकडं चार पाच वाट्या तेल मी इतकं टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला एक शंकरपाळी टाकून बघायची आहे की गरम झालं की नाही. व्यवस्थित असे बुडबुडे यायला लागले शंकरपाळीला की आपण मग शंकरपाळ्या ॲड करणार आहोत. तर अगोदर गॅसचा फ्लो आपल्याला एकदम हायवर ठेवायचा आहे आणि सगळ्या शंकरपाळ्या आपल्या टाकून झाल्या की मग आपल्याला गॅस मीडियमवर करायचा आहे. का तर आपलं आपण जर शंकरपाळ्या त्याच्यामध्ये ॲड केल्या आणि जर ते तेलाचं हीट कमी झाली तर आपल्या शंकरपाळ्या विगळ विरघळू शकतात. त्यामुळं अगोदर गॅस आपल्याला थोडा मोठाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर शंकरपाळ्या ॲड केल्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या शंकरपाळ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण शंकरपाळ्या ॲड केल्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यात चमचा घालायचा नाही, थोडीशी तळू द्यायची आहे आणि मगच चमचा घालून व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर इकडे शंकरपाळ्या तुम्हाला जास्त लालही तळायच्या नाहीत, कारण काय होतं शंकरपाळ्या आपण जेव्हा तळतो तर ते जेव्हा आपण तो ते काढून घेतो तर त्यानंतर त्याची एक मिनटं प्रोसेस तळण्याची चालूच राहते, त्यामुळे जास्तही लाल करायचे नाही. तुम्ही जेवढ्या रंगावर शंकरपाळ्या काढून घेणार आहोत त्याच्यात थोडासा तुमचा डार्क कलर होणारच आहे, त्यामुळे जास्त डार्क शंकरपाळ्या करायच्या नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला थोड्याशा लाल होईपर्यंत परत व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर सेकंड बॅचही मी अशीच तळून घेणार आहे. तर सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला थोड्या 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 करून व्यवस्थित अशा तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर एकदम शंकरपाळ्या जास्त होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. थोड्या थोड्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे किती छान लेअर सुटलेली आहे शंकरपाळ्यांना. तर तुम्ही अशा शंकरपाळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इकडे मी माझ्या सगळ्या शंकरपाळ्या अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर इकडे जवळजवळ आपल्या दोन अडीच किलो शंकरपाळ्या एवढ्या पिठाच्या झाल्या होत्या. तर तुम्हाला जर प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही वाटी कमी साईजची घेऊ शकता, म्हणजे तुमच्या एक ते दीड किलो शंकरपाळ्या होतील. तर इकडे मी मोठी वाटी घेतलेली होती त्यामुळं माझ्या शंकरपाळ्या जास्त झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की किती खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. थोडंसं दाबलं तरी ती फुटत आहे आणि व्यवस्थित आतमध्ये लेअरही सुटलेले आहेत. तर तुम्हाला आजची शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.